गर्भवती प्रेयसीची हत्या केल्याप्रकरणी नराधम आरोपीला पुसद न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. या प्रकरणाचा निर्वाळा जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश SJ Ramgadiya यांनी दिला आहे. गर्भवती प्रेयसीचा जंगलात दगडाने ठेचून खून केल्याचा दोष सिद्ध झाल्याने आरोपीला जन्मठेप व 2.5 लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आली. या खटल्याचा निकाल पुसद येथील जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश SJ Ramgadiya यांच्या न्यायालयाने दिलाय. गजानन उर्फ मिथुन पोपुलवार असे शिक्षा ठोठावण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. गजानन पोपुलवार हा रोजगार निमित्त मुंबई येथे वास्तव्याला असताना मूळची उत्तर प्रदेशातील रहिवासी असलेल्या सुमिता यादव हिच्याशी त्याचे प्रेमसंबंध जुळले. त्यानंतर त्यांच्यात शारीरिक संबंध प्रस्थापित झाल्याने ती गर्भवती राहिली. ही बाब तिच्या कुटुंबियांच्या लक्षात येताच तिला गर्भाबाबत त्यांनी विचारणा केली. त्यानंतर तिने आरोपी गजानन याचे नाव सांगताच तिच्या कुटुंबियांनी तिला घराबाहेर काढले. त्यामुळे सुनीता ही गजाननच्या घरी गेली. शिवाय तिने लग्नासाठी गजाननकडे तगादा लावला. यावेळी आरोपी गजाननने तिला बाळंदी येथे जाऊन लग्न करू अशी थाप मारली आणि तिला कुरळी येथील जंगलात नेऊन तिची दगडाने ठेचून हत्या केली. तसेच तिचा मृत्यू दगडाखाली दडून ठेवला. त्यानंतर गजानन हा मुंबईकडे पसार झाला. दरम्यान घटनास्थळी आढळलेल्या मोबाईलवरून मृतदेहाची ओळख पटली. त्यानंतर दराटी पोलिसांच्या तपासात संपूर्ण घटनाक्रम उघड झाला. दरम्यान पोलिसांनी आरोपी गजानन याला बेड्या ठोकल्या आणि तपास पूर्ण करून प्रकरण न्यायप्रविष्ट केले होते. दरम्यान पुसद न्यायालयाचे न्यायाधीश रामगडिया यांनी सुनावणी दरम्यान 20 साक्षी तपासल्या. त्यावरून दोष सिद्ध झाल्याने आरोपी गजानन याला शिक्षा सुनावण्यात आली.